नाशिकच्या जुने नाशिक परिसरात आझाद चौकात असलेल्या सराफ दुकानात दरोड्याचा प्रयत्न जागरूक नागरिकांमुळे फसलाय. विशेष बाब म्हणजे दरोडा टाकण्यासाठी चारचाकी गाडी चक्क दुकानाजवळच लावण्यात आली आणि दुकानात असलेल्या CCTV कॅमेऱ्यावर काळ्या रंगाचा स्प्रे मारून गॅस कटरच्या साहाय्यानं शटरच्या कड्या आणि लोखंडी जाळीच्या काड्या कापण्यात आल्या. मात्र SK jewellers समोर राहणारा मुदस्सर शेख याला शटर तोडण्याचा आवाज आल्यानं त्याने आरडाओरडा केल्यानं दरोडा टाकण्यासाठी आलेल्या चोरट्यांनी पळून गेले. ही सगळी घटना रात्री 3 ते 3:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. विशेष बाब म्हणजे ज्या ठिकाणी ही घटना घडली तिथून हक्काच्या अंतरावर दोन पोलीस चौकी आहे, मात्र पोलिसांना याबाबत कुठलीही खबर नव्हती. एकूणच आझाद चौक भागात दिवसभर वर्दळ असली तरी रात्री उशिरापर्यंत लोक घराबाहेर बसलेले असतात. मात्र अशा ठिकाणी चोरीची घटना घडल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये आणि दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
दुकान के सामने हमारा घर है, तो हमारे को थोड़ा आवाज आई तो उसमें चार से पांच लोग थे, इको गाड़ी लेके आए थे, तो शटर का ऊपर करके उन्होंने कटर से पूरा काट कर रहे थे. सिर्फ वो आवाज करे तो भाग गए वो. फिर उसके बाद में हमने सेठ को फोन किए, सेठ लगे तुरंत आए फिर.
कटर बोले तो क्या, गैस कटर?
गैस कटर, कौन सा कटर था वो पता नहीं, पर उनका ना बड़ा कुत्तो भी था.
और क्या पहने हुए थे उन्होंने?
मास्क पहने हुए थे उन्होंने.
रात्री 3-3:30च्या आसपास हे झालं, इथे दरोडा पडण्याचा करण्याचा प्रकार झाला आणि शटर तोडली, कैची कापली गेली. तेवढ्या ह्याच्यात ते आमच्या समोरचे आरिफ मन्यार म्हणून त्यांनी बघितल्यामुळे ते त्यांना साधता आलं नाही, ते पळून गेले. ते एक इको गाडी होती, त्या इको गाडी त्यातून ते पळाले ते.
किती लोक होते?
तरी 4-5 जणांच्या आसपास लोक होते तिथे.
तुमच्या दुकानाला CCTV वगैरे आहे?
हो, CCTV आहे, पण त्याच्यावर त्यांनी ते स्प्रे वगैरे मारले होते.
कुठले स्प्रे मारला होता, काय होतं?
तसं काही नाही, पण असं ब्लॅक कलरचं असं स्प्रे दिसत होतं तिथे.
मग CCTV मध्ये काय आलंय?
CCTV माझ्या नाही आले, पण ते समोरच्या CCTV त्यांची गाडी दिसते. ते शटर तोड ओपन करून कैची कट केल्यासारखी दिसते तिथे.
किती लोक होते?
तरी 3-4 जणांच्या आसपास लोक असावे.
मग प्रयत्न का फसला त्यांचं, काय झालं रात्री?
ही ग्लास असल्यामुळे त्यांना ते जमलं नाही आणि एक लॉक तुटलं नाही, फक्त त्या साईडचं एक लॉक तुटलं नाही तिकडचं. बाकी 3 लॉक त्यांनी तोडले, पण एक लॉक त्यांना ते तोडता नाही आलं. पण समोरची व्यक्ती जागी झाल्यामुळे त्यांना ते जमलं नाही. तो
याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.